राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. महादेव जानकर साहेबांचं फायनली ठरलं. माढा बारामती ह्या दोन्हींवरती पाणी सोडून ते गेले परभणीला आणि आता जगात जर्मनी, भारतात परभणी <clears throat> आणि परभणीला जर्मनीच्या लेवलला घेऊन जायचं त्यांनी बोललेलं आहे. आणि परभणीमधून त्यांनी आज उमेदवारीचा फॉर्म भरलाय फायनली. तर मित्रांनो, संजय जाधव तिथून उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवार आहेत. भाजपची रा-, राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांची आणि एकनाथ शिंदे शिवसेना ह्या सगळ्याची ताकद प्लस आर पी आयचा काही गट असेल आणि स्वतः महादेव जानकर यांचा एक आमदार आहे तिकडून, ह्या सगळ्यांची ताकद आपली परभणीमध्ये लावून महादेव जानकर साहेबांचा विजय होईल असं बोललं जातंय. पण जेवढी सोपी वाटते तेवढी ही लढाई सोपी नाही आहे, कारण परभणीचा इतिहास म्हणा किंवा भौगोलिक स्थिती खूप वेगळी आहे, तिथली जातीय समीकरणं खूप वेगळी आहेत. त्याच्यामुळं जानकर साहेबांना जर तो वाटत असेल की शक्य आहे बाबा आपल्याला इकडचा हे करून, कारण तुम्हाला मी आधी बोललो होतो की परभ माढा बारामती आपल्या जवळची आहे, परभणी माढाही आपल्या जवळच आहे आणि हे दोन्ही आपलं माढा त्यांचा घरचं स्पीच आहे आणि प बारामती हे त्यांच्या घराच्या बाजूचं स्पीच आहे. तर त्यामुळे या दोन्ही ठिकाणी खेळात खेळताना त्यांना मजा आली असती, कॉन्फिडन्स आला असता आणि ते ऑलरेडी ह्या दोन्ही स्पीचवरती खेळून झालेले आहेत. मला वाटतंय <clears throat> बारामतीमध्ये पण ते जवळजवळ चार साडेचार लाख मतं घेऊन ते जग म्हणजे त्यांनी भारतामध्ये एक नवीन नाव केलं होतं एका प्रस्थापित व्यक्तीच्या विरोधात, ज्या सुप्रिया सुळेंना तीन तीन लाखाचं लीड येत होतं, चार लाखांचं लीड येत होतं, अशा ठिकाणी जाऊन दहा ते पंधरा दिवसामध्ये महादेव जानकर साहेबांनी करिश्मा दाखवला आणि बारामतीमध्ये साडेचार लाख मतं, चार लाख एक्कावन्न हजार मतं मिळवली होती बारा दिवसा दहा ते पंधरा दिवसामध्ये. डेफिनेटली जर त्यावेळेला ते असं बोललं जातं की महिनाभर दोन महिने जर आधी जाऊन तिकडे प्रचार केला असती किंवा तिथलं आधी सगळी समीकरणं हातात घेतली असती तर डेफिनेटली ती जागा त्यांच्या हातात होती. कारण खूप कमी फरकाने म्हणजे जी सुप्रिया सुळे साडेतीन चार लाख लीडनी निवडून येत होते त्या सुप्रिया सुळेंना फक्त पंच्याहत्तर हजार त्र्याहत्तर हजार मतांनी निवडून यावं लागलं आणि एवढी मतं ही महादेव जानकर साहेबांनी मिळवली होती. त्यामुळं बारामतीमध्ये आता पुन्हा एकदा जर ते उभे राहिले असते तर शंभर टक्के जागा आणि तिके सीट लागली असती. परभणीमध्ये देखील खूप मोठे मोठे पक्ष आहेत, तिथं भारतीय जनता पार्टीची आणि आपली राष्ट्रवादी अजित पवार गटाची खूप मोठी ताकद आहे आणि खूप मोठं काम आहे. त्याच्यामुळे त्या कामाचा फायदा नक्कीच महादेव जानकर साहेबांना होईल असं वाटतंय. तुम्ही कमेंट करून मला सांगा महादेव जानकर साहेबांचं परभणी या मतदारसंघामध्ये तिथून संजय जाधव हे होतील निव म्हणजे निवडून येतील की आपले महादेव जानकर साहेब निवडून येतील. तुमचं काय मत आहे, तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.